असा दिवस काय माहिती की नाही?
अगं बाजार जरी तुझी गोष्ट खरी आहे, पण माझ्या मागे थोडी या फायदा.
मग कसलं?
अगं घरात किती काम असतात मला.
अगं काय काम आहे?
अगं सासू सासरा नदा ती जावाय नवरा आहे, नवऱ्याची सेवा करायला लागते.
बर. अगं केले म्हणून काय झालं?
जरा आजारी आहे, जरा तर्कखाली गावल्या, दोन पाय मोडल्या तर त्याचं जरा दाबत बसले तो, हातपाय दुखतात तर दाबत बसले तो.
असं काय दाबतीस बाई? हा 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 हा.
काय गडबडीने बाजार निघाले तुला अशी निघाल तर मग नवरा मला एवढ्या गडबडी कुठे चालल्यास?
आणि मग? बर मग
मला थोडं पाजून तर जा म्हणत होता.
काय?
आजारी आहे का औषध पाजले का?
औषध पाच म्हटला. हा
हा एकटं पेत नाही मी, असलं पेत या दांडग्यावर पाजते मी त्याला.
हा.
हो जे पेत नाही ते, दांडग्यावर जबरदस्तीनं पाजते त्याला.
गाडग्यानं पाजतीस? मी म्हटलं गाडग्याला.
गाडग्याला पाजायला बसून राहिली ते.
बरं असू दे मावशी, अगं हे कायमच आहे तुझं.
आ अगं मला सांग, पोरात कोण पाहिजे, पोरीत कोण पाहिजे?
म्हातारा म्हातारी
मग आपल्या शाने सुद्धा म्हातारी पाहिजे का नको?
घे बोलून,
ते वल्ला ठेकेला बोलून घ्या तुम्ही.
घे घे.
अगं मावशी,
बाई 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 मावशी, आज लई बाई टोंगळा केलास.
काय झालं? अगं टोंगाळा केल्या म्हणजे काय मसरा शिरली काय?
अगं तसं नाही, जरा नखरा केलास म्हणून विचार.
हा, अगं नकरा केल्याशिवाय विकरा होत नाही पोरीनो, नाही का?
ते बी बरोबर आहे हो, पण काय ग मावशी, ही नखऱ्या संग हे कशाला आपदा?
तर काय झालं? कसले
अगं म्हातारपणात दम काढ की जरा, नाही का तर मग.
ह्याच्याबद्दल विचारलंस काय? तुम्हाला काय देशाची काळजी आहे का?
हा
आहे का देशाची काळजी? तरण्या ताट्या पोरी तुम्हाला देशाची लय मोठा संबंध आहे येडे.
अगं देशाचा आणि याचा काय संबंध आहे? ते कसं काय?
मला सांग, किल्लारीला भूकंप झाला, किती माणसं मेली?
अहो बरीचशीच मेली, कमी झाली.
भारतातली लोकसंख्या कमी झाली, झाली का नाही?
हो हो,
आता ही हवी कसला निघालाय बघत्यास, बंदुकीतली गोळी निघाली आणि गाडी निघून जात्या, कितीतरी ऍक्सिडेंट होत्यात, कितीतरी माणसं मारायला लागली ती.
हवेला. हो हो हो. अहो बरीचशीच मरतात.
भारतातली लोकसंख्या कमी झाली का नाही?
कमी झाली कमी झाली.
एवढंच काय, पाठीमागं कोरोना येऊन गेला, कितीतरी लाखो माणसं मेली, मेली का नाही?
हा हा हो, बरीचशीच मेली.
विचार केला मी, म्हाताऱ्याला म्हणलं आता ढेल पाडायचं नाही,
आणि कशाला?
तेवढाच भारताला हातभार लावायचा, दुसरं काय?
अरे म्हातारे बी मरेल आणि तू बी मरशील की.
अगं आम्ही म्हणलं तर मरून, पण देश वाचला पाहिजे. आणि तुम्हा सगळ्या पोरींनी मी हात जोडून माझी एक विनंती आहे, हे काम हाती घ्या.
काय? अरे बाई, ही तू हाती घेतली ही तूच सांभाळ, आम्हाला नको, आम्हाला सोसणार नाहीये.
काय झालं? काय बोलताय?
भारताची काळजी करणारी तूच बाई, भारतासाठी मरणारी तूच बाई.
अरे एवढं अरे एवढं लॉकडाऊन गेले तरी तुम्ही हाती घेतलं नाही.
नको नको नको, हे तू सांभाळ.
हो राहू दे, माझी बघती काय होती, होईल ते होती. हा बर, मग
पण हे झालं का? अगं हे तुझं झालं, पण पोरी थाटमाट करून अगं ते थांबले बघ ना. काय काय समजलं?
सब समजते, सब समजते. तिने काय म्हणल्या?
नमस्ते.
मग नमस्ते असं करते का? मग तिने काय म्हणतात मला सगळं समजते म्हणलं.
समज आले कशाला?
सगळ्या पोरी आल्या त्या करू का तुपे माल विचारायला?
बाई विचार ना मग.
बरं बरं, कुणीकडे सुरुवात करू? म्हणजे इकडं सुरुवात करू का इकडं करू?
अगं बाई कुणीकडेही सुरुवात कर.
बरं, माझ्या विचारानं बघते मग. नंबर तुझा गाडा आता आला काय?
का ग?
ते काय करायला लागले तू आता?
कसला गाडा?
गाड्या निघून गेले त्याच्यापुढे पूर्ण अशाच नाचत गेले का म्हणून म्हणले नाही.
तसं नाही. अगं मी बाजारला चालले.
ही तुझा पावित्र्य आहे वाटतं.
हा पवित्र आहे.
पवित्र का पावित्रा नाही ना?
मी गाडा घेऊन आली नाही ग. अगं बाजारला चालली मी.
हा तीच म्हणायला लागल्या का उड्या हाणायला लागल्यावर मला ते ध्यान झालं.
पवित्र आहे माझा.
असं आहे का?
हो.
सांग बरं, बाजारसाठी माल काय घेतला तू?
माझा माल आज नवीन माल.
हा कितीच ठरलं की जी बघू काय होते ते होते.
हो, आज पाडव्याचा नवीन पाहिजे ग.
नाही का त्याला पाडव्याचं म्हणा, दिवाळीचं म्हणा, हा शिमग्याचं म्हणा, नवीन नवा.
हो हो हो. हे शिमग्याला नाही ये.
तसं नव, प्रत्येक सणाला नवीन असावं. मग सांग बरं काय घेतलास?
हा हा हा. चिवडा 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 चिवडा.
हा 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 वरच्यावर वरच्यावर शेव चिडवा.
काय काय तुला काय वाईट वाटलं?
शेव काय ते आता शेव चिवडा म्हणलं
अगं शेव चिवडा चिवडा काय म्हणतेस तू?
ते शेव चिवडा, वरच्यावर चिवडा, वरच्यावर शेव चिवडा.
शेव चिवडा
हा नेसायला काय?
असू दे, फक्त चिवडा घेतलाय मी.
हा फक्त चिवडा. नेसायला काय काय का?
हो, नेसायला घेतली ते हे ग.
हा कोणचं का
अगं नवीन आजच आणलंय साडी, रात्रीच आणली.
रात्री आणल्यास? कोणचे कोणतलं काय घेतलं?
बनारसी शालू
अरे वा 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 वा. आणि गळ्यात?
दागिना नवऱ्याच्या नावचं.
हा तो नवऱ्याच्या नावचं घातले तर मी इथल्या सरपंचाच्या नावचं घातले.
मी तू विचारलंय का कुणाचं?
आता तू म्हणतेस नवऱ्याच्या नावचं म्हणजे
नवऱ्याच्या नावचं म्हणे मंगळसूत्र, पायमध्ये तुम्ही कबरीला मासपट्टा, माठ भरून तयार.
हा कोणाचं कुठ? हा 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 वा वा, झाली झाली पुढे नंबर. वा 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 वा. शिकण्याचा कार्यक्रम करतेस काय तू?
का ग?
उड्या हाणायला लागलेस म्हणून म्हणलं.
अगं माझा पवित्र होता.
हाय काय सांग बरं, बाजारसाठी तयारी झाली?
मला विचारलंस?
हो तुला विचारते, बाजारची तयारी झाली का?
अगं मला वाटलं मलाच विचारलंस.
तर का तुझ्या आईला विचारते काय?
ए
अगं तुला विचारते, बाजारची तयारी झाली, माल काय घेतलास?
मावशी, माल घेतला बासुंदी.
हा बा असून दे का आई असून दे,
अगं हे दुधापासून तयार केली बासुंदी.
बासुंदी असून दे, असून दे तुझी बासुंदी. नेसायला आणि त्यात रागू.
पिंजरा अगं उडून गेला.
अगो बाई, तू आम्ही सगळे असताना उठला कसा?
अगं पिंजऱ्याच दार उघड होत.
तुम्ही किती पुरी आहे का?
का ग?
प्रत्येक वेळा तुम्हाला सांगते पिंजऱ्याचं दार मोकळं सोडू नका.
का ग?
त्याचा काय नियम आहे? आता उकाडा कसला सुटलाय बघ बरं. अगं रागवाय ते कवा बी यायचा कवा बी उडून जायचा, असं करायचं नाही. पिंजऱ्यात दार लावून घ्यायचं, नाही तर तिची पक उपसायची.
तू आहेस घे.
आणि नेसायला नेसायला पिंजरा घेतला गळ्यात.
वंचली.
जाऊ दे कोणीकडे मी नंबर.
स्वतःची काळजी करत जा, दुसरं काय नाही. एखादा पार्ट कुंड घडला तर मोडल्यावर केवढ्यात पडलं नाही ना.
अगं नाही मोडत. नाही.
बाजारची तयारी, माल काय घेतलास?
झाली. लोणी.
लोणी. आणि नेसायला
चंदेरी साडी.
कंदरी साडी म्हणतात का चंद्री साडी? आणि गळ्यात जाऊ दे पुढे नंबर.
नेकलेस.
लंगडी गे लंगडी, लंगडी गे लंगडी. काय ढोंगणी डान्स.
काय ग, तुला आवडला ना?
आपली तयारी झाली का?
झाली ना.
माल काय घेता हो?
आता लगेच सांगू?
लगेच सांग, लगेच जायचं आहे बाजारला, लगेच सांग माल.
लगेच सांगू? बरं सांगते. घेते ना श्रीखंड.
काय? श्रीखंड.
हा.
पूर्ण तुमचा माल बदला. आगीने घेतला श्रीखंड, तो की काशीखंड, हिला घेऊ थायलंड, ही घे आयलंड, आणि मी घेते माझ्या म्हाताऱ्यात लोखंड.
ए काय ग, गंजला असेल आता.
म्हाताऱ्यात लोखंड लय शहाणी आहेस मग.
मग
म्हाताऱ्याचं लोखंड गंजलंय ग, पण कामाला बरं आहे असं.
कसल्या?
भंगारचा धंदा आहे.
हो हा, भंगारचं नाव घे.
हा, आणि नेसायला काय?
तुझे मेरी कसम.
कानपाड फोडून तसं का करायला लागल्यास? काय शब्द देते का?
काय ग, अगं तुला अवघड वाटलं का?
शब्द का द्यायला लागल्यास? तुझे मेरी कसम म्हणजे.
अगं माझ्या साडीचं नाव आहे.
हा हा. आणि गळ्यात?
हा मोहन माळ.
गळ्यात जाऊ दे पुढं. माल काय घेतला?
घेते ना खारी बुंदी.
बारक्या पोरांचे आपल्या
ए खारी बुंदी ग लाडवाची.
तेच. हा, खारी मुंदी त्याला म्हणते काय? हा, आणि नेसायला
मला घेऊन चला.
चल बघते त्यांची द्या.
कुठं? अगं माझ्या साडीचं नाव मोहन माळ.
आणि गळ्यात जाऊ दे पुढं. आणि कोण आहे?
काय ग?
कस काय मागाचा पाऊस बरा झाला का? बाजारी तयार झाली का?
ए मला विचारलं?
हो, तुला विचारत्या.
अगं भुंडे, मला वाटलं मला विचार.
तू अजून जागी झाली नाहीस का?
होय झालं ना.
अगं तुला विचारत्या, माल काय घेतलास?
माल घेते बघ, माल घेते ताक.
काय? वा वा वा, ताक घे पण पांढरे घे बरं का.
हे पंढरच असतं ना वा?
का अलीकडे जर्सी गुराचं बघ पिवळं व्हायला लागले.
नाही माल घेते ताक, माझं मन हाय पाक.
हा, होय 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 होय
तर बघ ती टोपीवाला बाबा दिसते का?
होय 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 ग होय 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 ग होय होय.
तर बघ कसं बावरलंय, त्याच्या खाली जाऊन तू वाक.
मी बी चांगलं होय ग होय म्हणत्या. आता गडी काय हलका आहे का ती? उद्घाटन करलं, उद्घाटन माझं.
अगे भुंडे, मला देण्यासाठी वाक म्हण.
अगं मालाचं नाव घे की.
अगं तुला दम असतो का?
काय नाव गडी बी गाठून दिला, ती बी भेंडाळायचं आणि मला बी दमवायचं. मला सांग बरं, नेसायला काय?
निसते ना आतून चमचम.
काय? हा, आतून चमचम, आतून चमचम नेसायचं, आतून चमचम आणि वरून टमटम.
अगं जमीलची साडी आहे. ए त्या मिलची साडी आहे ना वा घातलाय ना एकदाने.
तू पण केलंस आणि गळ्यात काय ग? हिला घरला घालवा, हिला आता जा, आता घरला घालवा.
ए का ग?
या ह्या वयात एकदा नी, ह्या वयात एकदा नी, ह्या वयात. अगं मी तुमच्या वयात होती तेव्हा एकदा नी घालत नव्हती, कायम तीन दानी.
मग ए बुंडे, एवढ्याची एवढी झाली पण तीन दागिना पहिला पण नाही आणि घातला पण नाही ग.
हा घातलं नाही ते इकडे इकडे. हे तो घातलाच का ग? तो घातलाच का? आणि मग हसतेच कशा पाय तीन बी नाही. ए तुम्ही कुठे? ए, तो घातलाच का?
नाही का?
मग हरवलाय कशा पाय ग तुम्ही? तीन दानी दागिना घातला नाही.
नाही.
हे बघ, तीन दानी दागिना कसा असतो मी तुला सांगतो.
कसा असतो?
इकडल्या कडे टिपऱ्या म्हणे.
ए एवढं का? एवढं ग, एवढं.
ही लॉकडाऊन मुळे माप वाढलं का काय? नाही नाही नाही, एवढं एवढं हा बारका म्हणे असतो.
हा.
आणि इकडल्याकडून टिपऱ्या म्हणे.
अगं त्याला हा.
हा ही नाही नाही ती बी असंच आहे.
सोन.
घेऊ नको, घेऊ नको, बावरू नको. आणि मध्ये हे बघ असा असा लांबडा म्हणे असतो.
ए त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
हंबा कोल्हापूरवाल्याचं मोरले
ए डोरलं डोरलं म्हण.
झाली तयारी.
हा.
चल पुढे नंबर. रेल्वेचा डबा अंगावर आल्यावर आलीस. हा अगं तसं वाटत नाही, पण पायाखाली घाल्यावर माझ्या गरीबाचा जीव जाईल.
असं वाटते काय तुला? मी वाचलीस.
हा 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 म्हणून लांब पळायला लागली होती. मला काय घेतलास?
माल काय देणार ना, थांब.
हा
ए दूध घेतलं आज दूध.
तुझंच आहे का?
ए माझं म्हणजे माझ्या गाय म्हैशीचं.
अगं गाया म्हैशी कोणाच्या?
माझ्या.
वैरण पाणी कोण करतं?
मीच.
धार कोण काढतं?
मीच.
गवळ्याला कोण घालतं?
मीच.
मग दूध कोणाचं झालं असं का म्हणतेस बरं?
मालकी हक्काचं म्हण.
मालक्या काय तर तुझं दूध हे पोरासनी पाजते होते, पोरग पेंगायला लागले. ए लागा हे पोरा, ए काय झालं रे?
लहान आहे ग, कशाला बोलतेस?
असं ते मोठ्याला कवा चान्स लागेल त्याचा.
पितीस काय तू?
कोण?
तू
हे मला डॉक्टरने सांगितले पांढऱ्या पाण्याला 8 दिवस हात लावू नको.
का बरं?
आजारी आहे ग.
आजारी असलं प्यायचं नसतं काय?
हो ते दुधान जास्त होत नेसायला.
बरं असू दे. नेसली ना बनारसी शालू.
अरे वा वा वा, गळ्यात
आज घंटण एकच आहे.
एक दुसरं कुठे गेलं ग?
नाही देणार नाही माझ्याकडे.
कमीत कमी 3-4 तर असावं की.
ए कशाला?
वजच असतं सर, असतं हे चांगलं.
बरं असू दे. मावशी तुम्ही काय काय घेतलं?
हा हा मी पण घेते आज सगळ्यापेक्षा वेगळं.
काय ग?
मी अशी बाजारात गेली म्हणलं की बारकी बारकी पोरं रांगेतच आली पाहिजे ते.
अगं बाई, असला कसला माल?
हा मग ताकाची कडी.
ओ
बाजारात जायचं नुसतं खाली डेरा ठेवायचा ग, घेऊन फिरायचं नाही.
आणि मग
आणि मोठ्याने तिथे ठेवून हारी द्यायची, कडी घ्या कडी.
कशी? वा, कशाला?
केलं की उठलंच गडी खायला कडी.
वा.
रुपयाला फुरकन बिगार जाताच्या माणसानं कुठोर बी वरपा.
बरोबर आहे. आणि नेसला?
बिन्नाडी ती झाल.
ते का?
त्याचा लय मोठा फायदा आहे पोरीनो.
ते कसं काय?
हे बघा, लक्ष देऊन ऐका. समज आपण बाजारात गेलो, देणे घेण्यावरून हानाहानीची वेळ आली, छती काढून टाकायची, नागव्यानं जर गाठायची.
हा. आली. तिची बी अडचण होती हा.
अडचण पायात पाय अडकत नाही, कारण काय नागव्यानं पुढे वाटतंय म्हणता.
हा हा, गोड वाटत असेल तर.
अगं नाही बघता का फळ
बाबा. आणि काय?
लोडणं अडकवलं.
हा, पळायची सवय ना तुम्हाला.
म्हाताऱ्यानं म्हणलं कोणाच्या पिका शिरायला लागली, लोडणं अडकाव म्हणजे कुठं पळणार नाही.
काय मस आहेस काय?
बस न बघ, म्हाताऱ्याची शंका खाते माझ्यावर म्हणून झाल्या.
असं.
आता एक काम करा, तो काळा कृष्ण आपल्याला अडवतो नडवतो, प्रत्येक वेळा आपली चेष्टा मस्करी करतो.
हो. हो.
आता मी तुमच्या बरोबर आहे.
होय का?
जर कृष्ण जर आला बिला तर त्याच्या आईला जाऊन आपण सांगूया आमच्या खोडी काढतोय म्हणून.
अगे. हा.
चला बरं, कोणतरी वाट काढा.
काय?